आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. बीडच्या कारागृहातील मारहाण प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झालेली नाही असं कारागृह प्रशासनानं म्हटलंय. कारागृहाच्या अधीक्षक BN Mulani यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर महादेव गित्तेला हर्सुल कारागृहात हलवलं गेलेलं आहे. महादेव गित्ते याच्यासह इतर काही कैद्यांचा यामध्ये समावेश आहे. तर कारागृह प्रशासनानं कारागृहात कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही अशी प्रेस नोट जाहीर केली आहे. मात्र त्यानंतर सुद्धा महादेव गित्ते याला या कारागृहातून हलवलं गेलंय. महादेव गित्ते याला हर्सुल कारागृहात हलवलं गेलंय. तर आधी या कारागृहात मारहाण झालेली आहे, वाल्मिक कराड याला मारलं गेले अशी बातमी समोर आली होती. मात्र कारागृह प्रशासनानं अशी कोणतीही मारहाण ही झाली नाही असं म्हटलंय. कराड आणि सुदर्शन घुलेला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही असं कारागृह प्रशासनानं म्हटलंय. मात्र महादेव गित्तेला हर्सुल कारागृहात हलवलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमीर हुसेन आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमीर, कारागृहात कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही असं कारागृह प्रशासनानं म्हटलंय. मात्र महादेव गित्ते याची हर्सुल कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर सकाळपासून एक कारागृहाची चर्चा चालू आहे की सकाळी एक सूत्रांकडून बातमी बाहेर आली होती की वाल्मिक कराड व सुदर्शन घुले यांच्या कारागृहात चकमक झाली. त्यानंतर प्रशासनाला विचारलं तर ते म्हणले त्यांची चकमक नाही झाली. त्यानंतर दुसऱ्या कैद्यांचं नाव सांगण्यात आलं, ते सर्कलमध्ये आले होते, त्यांचे नातेवाईकाला भेटायला फोनवर बोलताना ते चकमक झाली होती. त्यानंतर बराच वेळ गेल्यानंतर कारागृहाच्या प्रशासनाने एक प्रेस नोट काढली आणि त्यात ते म्हणले की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांची मारहाण झालेली नाही, ते इतर कैद्यांमध्ये तर मारहाण चकमक झाली होती
मात्र आमिर, जर मारहाण झाली नव्हती तर महादेव गित्तेला हर्सुल कारागृहात का हलवलं गेलं याचं कारण कारागृह प्रशासनानं दिलं आहे का?
कैद्यांमध्ये. आणि तसलं काही कारागृहांनी आता प्रश्न दिलेला नाही, फक्त एवढंच सांगितलेलं आहे. प्रसार माध्यमांना जे प्रेस नोट देण्यात आली आहे त्याच्यात लिहिलेलं आहे की सुरक्षाच्या कारणामुळे त्यांना इथून हर्सुल जेलला हलवण्यात येत आहे असं सांगितलेलं आहे. आपण जर बघितलं तर महादेव गित्ते यांना औरंगाबादच्या संभाजीनगरच्या हर्सुल जेलला हलविण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत इतर कैद्यांसुद्धा हलवले आहे. आता इतर कैद्यांसोबत त्यांचं नाव देण्यात आलेले नाहीये, पण हे जे हलवण्याचे प्रकरण जे दाखवण्यात आलेले आहे म्हणजे नेमकं कारागृहामध्ये काय घडला होता का, नेमकं हे कशामुळे हे पाऊल उचलण्यात आलं, हे पडद्याच्या पाठीमाग काय घडलं, हे एक प्रश्नचिन्हच आहे.
जी अमीर, तुम्ही या सर्व घटनेवर लक्ष ठेवून राहाच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर महादेव गित्ते याची हर्सुल कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. हा महादेव गित्ते नेमका कोण आहे ते पाहूयात. महादेव गित्ते हा Sharad Pawar गटाचे बबन गित्ते यांचा कार्यकर्ता आहे.
2024 मध्ये बीडमधील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळेची हत्या झाली. बापू आंधळे हत्येप्रकरणी महादेव गित्तेला अटक करण्यात आली आहे. खोट्या आरोपामध्ये अडकवल्याचा महादेव गित्तेचा आरोप आहे. 29 जून 2024 मध्ये महादेव गित्तेच्या घरावर गोळीबार सुद्धा झाला होता. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हा गोळीबार झाल्याचा गित्ते यानं त्यावेळेस आरोप केला होता. आर्थिक देवाणघेवाणीतून बापू आंधळेची हत्या झाल्याचा संशय आहे. त्यामुळे महादेव गित्ते आणि वाल्मिक कराड या दोघांमध्ये पहिल्यापासूनच वैर आहे.